माळशिरस तालुक्यातील सुळेवाडी इरकर वस्ती येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहिली ते चौथी असे चार वर्ग आहेत. मात्र धक्कादायक म्हणजे संपूर्ण शाळेसाठी सध्या फक्त एकच शिक्षक कार्यरत आहे. यामुळे या परिसरातील विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असून पालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. काही दिवसांसाठी तात्पुरते नेमलेले शिक्षकाचे पद दुसरीकडे देण्यात आल्यामुळे इथे पुन्हा रिक्तता निर्माण झाली आहे. चार वर्ग आणि एकच शिक्षक, याचा थेट परिणाम अध्यापनाच्या गुणवत्तेवर होत आहे. या गंभीर परिस्थितीवर तातडीने शिक्षक नियुक्त करावा अशी मागणी विक्रम सुळे यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. हे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर, गटशिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग, माळशिरस पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी आणि गट विकास अधिकारी यांना देण्यात आले आहे. विक्रम सुळे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर तात्काळ शिक्षक नियुक्ती झाली नाही तर पालकांना शाळेला कुलूप ठोकावे लागेल.